काशीच्या घाटाला मणिकर्णीका घाट कशामुळे नाव पडलं?
असं नाव पडलं, भगवान विष्णू तिथं तपश्चर्याला बसले. 60,000 वर्ष झालं तपश्चर्या केली आणि भगवान परमात्मा म्हणजे भगवान शंकर काय तपश्चर्या आहे म्हणून तिथं काय आधी काही नव्हतं उन्हात याच्यात, आणि मग तिथं काही पाणी नव्हतं, काय नव्हतं. भगवान परमात्मा आले, शंकर भगवान, आणि याची सोय काय म्हणून त्या ठिकाणी चक्रपुष्करण म्हणजे चक्र टाकलं महादेवाने, आणि चक्रपुष्करणी म्हणजे ते कुंड खांदून दिला, त्याच्यात पाणी झालं, म्हणजे हे पाणी भगवान विष्णूला म्हणजे अर्थात आपण असं धरावा की ह्या भागीरथीच्या आधीची गोष्ट आहे ती.
विष्णू
भागीरथी भगीरथ राजाने आणली, पण हा अरण्यामध्ये तपश्चर्याला भगवान विष्णू बसले म्हणून 60,000 वर्ष झाल्यावर तिथं आले आणि भगवान शंकराला दया आली की काय तपश्चर्या आहे, डोळे सुद्धा उघडले नाही, म्हणून त्या ठिकाणी असणारं भगवान परमात्म्याने मस्तकावर हात ठेवले भगवान शंकराने, आणि काय तपश्चर्या आहे बाबा ही असं म्हणले. आणि मग ती तिथं पाणी नाही काय नाही, आनंदवन म्हणत होते त्याला. मग तिथं त्या ठिकाणी चक्र टाकून ती असणारा कुंड खांदला, मग तिथं पाणी लागलं, मग ती पाणी तिथं त्या ठिकाणी असणार. म्हणून आजही भगवान शंकर त्या चक्र पुष्करणीचं नाव का बदललं? भगवान शंकर तिथं आले, काय तपश्चर्या म्हणून मान हलवली, कानातला रुद्राक्ष भगवानच्या शंकराच्या त्या कुंडात पडला, आणि मग त्या कुंडात पडल्यावर विष्णू भगवंतांनी नाव ठेवलं मणिकर्णिका, नाही तर आधी तिचं नाव चक्रपुष्करणी.
बर.
आजही भगवान परमात्मा भगवान शंकर तिथं दुपारी 12 वाजता स्नानाकरता येते. आणि जर आपण बेल त्रिदल्लम त्रिगुणाकारम त्रिनेत्रचे त्रियायुद्धम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्वपत्र शिवार्पणम असं म्हणून जर टाकलं तर ते बेलाचं पान उजवं चक्रा फिरीत थेट तळाला जातं. पण शुद्ध भावनेने टाकलं तर, नाहीतर आगड बगड टाकलं तर ते ह्या कडाची त्या कडाला जातं कुंडात, कुंडामध्ये
कुंडामध्ये कुंडामध्ये बेल टाकला तर तो खाली जातो, तळाला.
खाली जातो, तळाला जातो, म्हणजे अर्थात ते भगवान शंकराला पोहोचतो. म्हणून अशी त्या कुंडाची आख्यायिका आहे.